नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पोरग कुणाचं सावळ्या रंगाचं, बाई बाई पोरग कुणाचं सावळ्या रंगाचं, हे पोरग कुणाचं सावळ्या रंगाचं, बाई बाई पोरग कुणाचं कोरळ केसाचं. घागर घेऊन पाण्याशी जाता हाताला झोंबायचं, घागर घेऊन पाण्याशी जाता हाताला झोंबायचं, हे पोरग कुणाचं सावळ्या रंगाचं, बाई बाई पोरग कुणाचं कोरळ केसाचं. दही दूध घेऊन मथुरेशी जाता हाताला झोंबायचं, दही दूध घेऊन मथुरेशी जाता हाताला झोंबायचं, हे पोरग कुणाचं सावळ रंगाचं, बाई बाई पोरग कुणाचं कोरळ केसाचं. एका जनार्दनी सांगती गवळण पोरग यशोदेच, एका जनार्दनी सांगती गवळण पोरग यशोदेच, हे पोरग कुणाचं सावळ रंगाचं, बाई बाई पोरग कुणाचं कोरळ केसाचं, हे पोरग कुणाचं सावळ रंगाचं, बाई बाई पोरग कुणाचं कोरळ केसाचं. धन्यवाद.